नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुक्यातील जामदरी येथील बनसोडे कुटुंबीयास युवा नेत्या दामिनी पाटील ढगे यांच्याकडून आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील जामदरी येथील रहिवासी शेतकरी स्वर्गीय साहेबराव गणपत बनसोडे यांचे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी शेतामध्ये विजेचा धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे शेतकरी स्वर्गीय साहेबराव बनसोडे यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती भोकर विधानसभा मतदारसंघातील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना देण्यात आली. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी भोकर विधानसभा मतदारसंघातील युवा नेत्या तथा अखिल भारतीय किसान काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा कुमारी दामिनी दादाराव पाटील ढगे यांनी जामदरी येथील स्वर्गीय साहेबराव बनसोडे यांच्या घरी सांत्वनपर भेट देऊन एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत केली. कुमारी दामिनी दादाराव पाटील ढगे यांच्या या आर्थिक मदतीबद्दल जामदरी ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. यावेळी गोविंद पाटील ढगे, बालाजी पाटील नागेलीकर, आनंद पाटील मगरे, नीलकंठ वर्षेवार, पांडुरंग वर्षेवार, माधव पाटील बोरगावकर, विजय राठोड धावरीकर, प्रल्हाद सुंकळेकर, वैभव व्यवहारे, गजानन गाडेकर, विनायक गायकवाड, सुभाष तेले, काँग्रेस महिला अध्यक्षा सुरेखा माळी, शकुंतला कदम, अनिता साबळे, पत्रकार उत्तम कसबे, राजेश चंद्रे, रमेश गंगासागरे, उपसरपंच जामदरी करमसिंग जाधव, बालाजी हातागळे, साईनाथ हातागळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
कुटुंबीय साहेबराव बनसोडे यांच्या कुटुंबियासाठी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार म्हणून इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्याकडून या गरीब कुटुंबियांना एक छोटीशी मदत म्हणून फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी त्यांना त्या गरीब कुटुंबामध्ये आम्ही दुःखामध्ये सामील होऊन ताई साहेबाकडून काही या ठिकाणी आपल्याला आर्थिक मदत या ठिकाणी देण्यात येणार आहे कुटुंबासाठी. तरी त्यासाठी सर्व गावातील सरपंच, सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि आमचे सर्व ताई साहेबांचे समर्थक आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. त्या कुटुंबियांना या ठिकाणी त्या कुटुंबामध्ये दुःखाचा दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वजण त्या दुःखामध्ये सामील आहोत. अशी घटना घडू नये या ठिकाणी, पण तुमच्या गावामध्ये दुर्दैवानं घडली, देवानं घाला घातला या ठिकाणी, त्याला काय आपण हे करू शकत नाही. पण तरी बी ताई साहेबाकडून फुल नाही फुलाची पाकळी मदत म्हणून तुमच्या कुटुंबामध्ये आम्ही सामील होऊन या ठिकाणी ताई साहेबांना आम्ही आर्थिक मदत देत आहोत असं जाहीर करतो.
मी करमसिंग मेघाजी जाधव, जामदरी तांडा इथला सरपंच, उपसरपंच. आमच्या येथील श्री साहेबराव गणपतराव बनसोडे यांना काळाने झेप घेतली. त्यांना त्यांच्या शेतामध्ये लाईट पोलमध्ये लाईट उतरल्यामुळं त्यांचं निधन झालं. त्या निधनाच्या कारणानं आता भावी पिढीमध्ये होणारे सौ श्री श्री दामिनीताई ढगे इंजिनियर हे काँग्रेस पक्षातून आता सध्याला भावी आमदार होणारे आहेत.
दामिनी दामिनी
त्यांनी येऊन आमच्या येथील आमच्या येथील त्या कुटुंबाला भेट घेऊन त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना त्यांना त्यांच्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांना एकावन्न हजार रुपये आर्थिक मदत दिली.
एकावन्न हजार एकावन्न हजार
त्याबद्दल माझ्या गावाकडून, माझ्याकडून, त्याच्या कुटुंबाकडून मी ढगेताईचा अति आभार आहो. एवढे बोलून मी संपवितो.
विठ्ठलराव बाशेट्टी, माजी सरपंच, गावचं नाव जामदरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
गावचं नाव काय घटना काय घडली
आमच्या इथे साहेबराव गणपतराव याला शेतामध्ये विजेचा लाईट उतरून ते आर्थिक याच्यामध्ये त्यांना शॉर्ट लागला. पुन्हा
आज आपल्या भेटीसाठी कोण आले?
आज आपल्या भेटीसाठी दामिनीताई ढगे मॅडम
ढगे भावी आमदार
यापूर्वी होणारे काँग्रेस पक्षाचे भावी आमदार
हजार रुपये यांची आर्थिक मदत
दामिनीताई ढगे यांनी आर्थिक मदत एकावन्न हजार रुपये दिली भेट, त्यात सामील झाले.
दिली.
या गावकरीच्या वतीने त्यांचा आम्ही आभार मानता. दामिनीताई ढगे, भावी पिढी आमदार.